चोपडा तालुक्यातील वराड गावातील एका आदिवासी समाजातील तरुण तरुणीनं प्रेमविवाह करण्यासाठी पळून जाण्याची घटना बावीस जुलै रोजी घडली. या प्रकरणी मुलीच्या आई-वडिलांनी गावातील काही व्यक्तींवर आरोप केल्यानंतर चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्यात सुषमा दिलीप भिल्ल, विलास सुकलाल भिल्ल, इंदर मुन्ना भिल्ल आणि गोविंदा उखा भिल्ल यांना चौकशीसाठी बोलवण्यात आले. या चौकशी दरम्यान पोलीस उपनिरीक्षक साजन नार्हेडा यांनी कथितपणे संबंधितांना पट्ट्यानं मारहाण केली. एवढ्यावरच न थांबता त्यांनी तिघा तरुणांना कपडे काढायला लावले आणि अत्यंत लज्जास्पद व अमानवी कृत्य करण्यास भाग पाडलं, असा गंभीर आरोप पीडितांनी केला आहे. या घटनेची माहिती चोपडा ग्रामीण पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांच्या लक्षात येताच त्यांनी तातडीनं साजन नार्हेडा यांना निलंबित करण्याची शिफारस जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्याकडे केली. त्यानंतर नार्हेडा यांना तात्काळ निलंबित करण्यात आलेलं आहे. या प्रकरणानंतर आदिवासी समाजाच्या नेत्यांनी एकत्र येत पी एस I Narheda यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्याची जोरदार मागणी केली आहे. त्यांनी हे प्रकरण अधिकाऱ्यांकडे निवेदनाच्या स्वरूपात सादर केले. या संदर्भात चोपडा उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब घोलप यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले की साजन नार्हेडा यांच्यावर विभागीय चौकशी सुरू असून चौकशीच्या निकषानुसार पुढील कारवाई केली जाईल. India news R seven, Sandeep Patil.
मला घरामध्ये सुषमा दिलीप सोनवणे.
तुमचं नाव काय बोला. अं, बरं, काय प्रकार घडलेला होता तुमच्यासोबत?
ते पोलिसांनी विचारत होता तो तर आई बाईले का बा मारून नाही राहिली तू, तुझ्या कानामध्ये देऊ का लई म्हणे, मन पट्टा मी मारतो म्हणे. मग तिले म्हणे, मग मला लई मारलं ते ना पट्टाकन पट्टाकन. मग आको चिन्हा लवडाची म्हणे, तुला माहिती आहे म्हणे, तुला पोरगाचं नाव कोडे आहे काय आहे असं सांगितलं मला.
कोण साहेब सांगे का?
हा साहेब आई सांगे. मग आको आईची बोकात लवडा घालू म्हणे, कबल तिने म्हणे तू म्हणे लई मारे. मग तो मला लंबे हातामध्ये सपासप टाकतो. मग पोलिसींले पण सांगे तर का आपण मारती नाही राहत, तुझ्या कानमध्ये देऊ का मी पहिले, मग पहिले मग तो तुला मारेन म्हणे मी म्हणे असं सांगे मला. मग डोकावर बी मारे, अरे हातावर मारे मन मन तिथला मारे नाही बी सांगू तरी बी मारे तो आणले.
अ, माजी सैनिक आहे आणि मी एकलव्य समाज संघटना महाराष्ट्र राज्य Jalgaon जिल्हा अ, सदस्य आहे. तर आम्हाला ज्यावेळेस रात्री मला बावीस तारखेला फोन आला आणि जे वराडचे जे कार्यकर्ते होते त्यांनी आम्हाला सांगितलं की आमच्या जे गावाचे लोक आहेत, जे मुलं आहेत, तर त्यांच्यावरती ही घटना अशी प्रकारे घडलेली आहे की अमानुषरित्या त्यांना मारहाण केली गेली आहे आणि नैसर्गिकरित्या त्यांच्याकडनं कारवाई करून घेतलेली आहे. तर हे ऐकून आम्ही सकाळी इथं आपल्या चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला आलो होतो आणि इथं आल्यानंतर आम्ही त्यांची जी कंप्लेंट आहे, जी नोंद आहे, इथं आम्ही करून घेतली. परंतु साहेबांनी आम्हाला सांगितलं की ही जो कारवाई आहे ते सबऑर्डिनेट अधिकारी असल्यामुळे की यांची नियुक्ती ज्या साहेबांनी केलेली आहे तर ते यांच्यावरती कारवाई करू शकतात. परंतु ती घटना होऊन आता साधारणतः बावीस तारखेची घटना आहे, तेवीस चोवीस आणि आजची सत्तावीस तारीख येऊन गेलेली आहे. पण अद्यापही त्यांनी आम्हाला सांगित काही म्हणजे लेखी स्वरूपात काही दिलं नाही. दुसरी गोष्ट की तेवीस तारखेला आम्ही या ठिकाणी सर्वजण जमा असताना या ठिकाणी आपले डी वाय एस पी साहेब या ठिकाणी आले होते. पण डी वाय एस पी साहेब या ठिकाणी आले असताना की त्यांनी हे विचारले नाही की ते पीडितांना माझ्या समोर आणा की त्यांच्यावर काय बितलेली आहे की त्यांच्यावर म्हणजे त्यांच्यावर काय अन्याय झालेला आहे, तर त्यांनी त्यांच्याशी बोलणं सुद्धा केलेलं नाही. ते आले होते या ठिकाणी ग्रामीण पोलीस स्टेशनला. दुसरी गोष्ट सर की आम्ही सामाजिक कार्यकर्ता आहे की आम्हाला कोणीही बोलवलं तर आम्ही त्या ठिकाणी जातो, रात्र असो बेरात्र असो. तर सर काही पोलीसवाले, मी आपल्या साखर कारखान्यामध्ये ड्युटी देत असताना त्या ठिकाणी सुपरवायझर आहे, तर त्या ठिकाणी रात्री तीन पोलीसवाले आले आणि ते मला म्हणायचे की बुवा ही जो घटना झालेली आहे तर ही तुम्ही आता माघारी येऊन घ्या, त्यांच्याकडनं चुकी झालेली आहे तर आम्ही माफी मागून घेतो. तर मी त्यांना सांगितलं सर की ही माफी कोणत्या प्रकारे मागून घेता तुम्ही, ही माफी मागण्यासारखी ही गोष्टच नाही आहे. तर एवढा अन्याय झालेला आहे, त्यांच्यावरती मारहाण केली गेलेली आहे, त्यांना नागडं उघडं करून मारलं गेलेलं आहे, परत त्यांच्याशी लैंगिक छेडछाड झाली छेडछाड झालेली आहे आणि तरी तुम्ही म्हणताय की त्यांना माफ करून द्या सर. तर मी त्यांना सांगितलं की सर हे माझ्याकडनं होणार नाही. मग त्यांनी मला सांगितलं की तुम्ही आज पोलीसवाले आज त्यांच्याकडनं चुकी झालेली आहे म्हणून तुम्ही जाती करताय, दगडाशी गाठ पडते, तर आम्ही तर पोलीसवाले आहे. तर सर ते तर सर त्यांचे नाव चक्रधर पवार म्हणून आहेत सर, आणि प्लस त्यांच्यासोबत दोन पोलीसवाले अजून होते.
त्यांचं नाव काय बरं?
तर त्यांनी सर या स्वरूपात मला त्या ठिकाणी बोललं सर. हो सर, ते हा धमकी स्वरूपातच आहे सर ते. तर सर माझं एक म्हणणं आहे की म्हणजे म्हणजे दिवसेंदिवस आहे ना आमच्या आदिवासी समाजावर असे अन्याय अत्याचार सर वाढत चाललेले आहेत आणि आमची जी आशा असते ती प्रशासनाकडे असते, पण प्रशासन सुद्धा आमच्या या गोष्टींकडे लक्ष, जे प्रशासनिक अधिकारी आहेत ते आमच्यावरती असे अन्याय अत्याचार करत आहेत आणि जे प्रशासनिक अधिकारी ते आम्हाला विचारपूस करत नाहीत, आमच्याकडे बघत नाहीत. तर सर आम्ही न्याय मागण्यासाठी कोणाकडे जावा सर? हा मोठा प्रश्न सर आमच्या समोर पडलेला आहे. आणि हे अशा घटनांमुळे सर आमचा जो आदिवासी समाज आहे तो सर हादरलेला आहे, घाबरत आहे. तर त्याच्यावर अन्याय होऊन सुद्धा त्याला बोललं म्हणजे त्याला बोललं जात नाही की त्याच्या की आमच्यावर अन्याय झालेला आहे आणि आम्हाला न्याय मिळावा, हे सुद्धा सर त्यांची ही जी आशा आहे, अपेक्षा आहे ही त्यांची सर खतम झालेली आहे. तर.
आम्हाला पोलीस पाठव बोलावणार तर त्यानंतर आम्ही आढळूनच त्यानंतर येवानंतर आमले बोलणं चालणं केलं तसं विचार मग विचारानंतर आमले बाहेर काढ तेच नाही आजू बसाड बसाडानंतर आजू बोलावं तेच नाही बोलावं. मग विचारपूस कर, विचारपूस मग आम्ही सांगू तर आमले माहिती नाही काय नाही, पोर मॅटर येते दुसरं आहे भाऊ, आमले माहिती नाही असं सांगा. तर मग तेच नाही जो या बाकी बा तडे बटेल होतात त्यातले बाहेर काढा. त्यानंतर जेव्हा मारठोक चालू करा तेच नाही तर मन मन तसं मार, म्हणजे आमले उमजू दिलं नाही कितलं मारण काय मार, म्हणजे आम्ही जेव्हा घुसलो तेव्हा गैराजन होतात. त्यानंतर तेच नाही पुरं मार डोका मग काय मारात कथाही मारात पुरं चक्कर यायला लागायचं. त्यानंतर तेच नाही आमले मार. त्यानंतर मग असं कपडा काढायला लावत तेच नाही.
एक मिनिट थांबा. चोपडा ग्रामीण पोलीस ठाणे.
ग्रामीण पोलीस स्टेशनले आमले आडे बोलावं घरून घरून नंतर मग पुरं सांगणं पडेल का ते. तर मग त्यानंतर आमले घरून बोलावं ग्रामीण पोलीस स्टेशनले चोपडाले. तर आम्ही घरून आडे उनूत उनूत त्यानंतर आमले बोलावं तेच नाही मधमा मधमा बोलावं. मग विचारपूस करणार त्या, मग तिथला मला लगेच बाहेर काढा आजू लगेच बसाड लगेच. त्यानंतर दहा दहा पाच मिनटं मग आजू बोलावं मधमा. त्यानंतर मग तेच नाही विचार आजू तर भो काय होतं काय नाही पूर्ण मॅटर येते. तर मग आम्ही सांगलो तर बुवा आमले माहिती नाही. मग तेच नाही दोन तीन सहा विचार तर मग आम्ही तरी सांगलो तर आमले माहिती नाही. मग त्या डाय माठोक करायला लाग्यात माठोक तेच नाही असं कर तर मन मन तसं माठोक कर डाय पुरा चक्र यायला लागाय तर डोका मग काय कथा कथा काय मारत त्या. मग त्यानंतर तेच नाही आमले कपडा काढायला लावत दहा मिनटं मोजस तर. तर मग कपडा काढत आम्ही. तर मग त्यानंतर त्यांनी कपडा काढायला लावत मारात मग आजू त्यानंतर त्यांनी धाकट्या अंडर पॅन्ट काढायला लावी पाच मिनटं मोजस्ताव काढा म्हणे. त्यानंतर मजबूत मारा मग आजू. मग त्यानंतर त्यासने असं सांग तर म्हणे एक ना एक लिंग तोंडात घ्या म्हणे म्हणजे आम्हाला. तर त्यांनी मग तसं केला लाव लगेच. मग आजू थोडा हातोरी आहे करायला लावले त्यांनी. तर तसं करताना लगेच त्यांनी बसवलं आजू, म्हणजे डोक्याला लय चक्कर चालू होते आमचे, मारहाण केली आणि त्यांनी तर लय चक्कर चालू होते. तर मग त्यानंतर आम्हाला आजू दवाखान्यात घेतले त्यांनी इथं सरकारीमध्ये, सरकारी हॉस्पिटल. मग तिथं गेलो आम्ही. मग त्यानंतर त्यांनी म्हणे तुम्हाला वाचता निसता येतो येतो का म्हणे, म्हणतं नाही. तर मग त्यांनी धमकी दिलेली होती आम्हाला, तर भाऊ तिथं जर तुम्ही असं सांगितलं तर आम्हाला मस्जिद मारलेलं आहे असं तसं सांगितलं तर भाऊ तुमचे विचार तुम्ही करून घ्यायच्या, त्यांनी असं सांगितलं आम्हाला. मग आम्ही तिथं काही सांगलो नाही. तर मग आमचे अंगठे टेकून घेतले त्यांनी आणि परत चोपडाला ग्रामीण पोलीस स्टेशन आणलं आम्हाला अजून, आणि मग तिथून सुट्टी केली आम्ही.
सचिन अशोक बाविस्कर, बहुजन समाज पार्टी, Jalgaon जिल्हा महासचिव.
या वराड गावातील नागरिकांवर जो अन्याय झालेला आहे ग्रामीण पोलीस स्टेशन चोपडामध्ये, त्या संदर्भात आम्हाला माहिती मिळाली. आम्हाला माहिती मिळाली असता काही सामाजिक कार्यकर्ते व मी दिनांक तेवीस तारखेला एस पी साहेबांच्या कार्यालयात गेलो. एस पी साहेबांच्या कार्यालयात सगळ्यांना घेऊन गेलो, परंतु एस पी साहेब चाळीसगावला गेले होते. तर ते चार वाजेपर्यंत येणार होते. चार वाजेपर्यंत आम्ही तिथे थांबलो. चार वाजेला एस पी साहेब आले. त्यानंतर आम्हाला अजून दीड ते दोन तास तिथे बसवण्यात आला, परंतु एस पी साहेबांसोबत आमची भेट घालण्यात आलेली नाही. तिथून आम्ही हताश होऊन, कारण संध्याकाळी आम्हाला गाडी पण होती, शेवटची गाडी, त्याच्यामुळे आम्ही हताश होऊन तिथून निघालो आणि एस पी साहेबांच्या टपाल विभागामध्ये आम्ही ते निवेदनाचं पत्र तिथे दिलेलं आहे. ती ओसी सुद्धा आमच्याजवळ प्रूफ म्हणून आहे. परंतु त्या दिवसापासून तर आतापर्यंत त्या अर्जांवरती कुठल्याही प्रकारची चौकशी झालेली नाही आहे. फक्त आम्हाला तोंडी आश्वासन दिले जाते की आम्ही त्या अधिकाऱ्यांना निलंबित केलेलं आहे, पण त्या निलंबित संबंधित कुठल्याही प्रकारचं आम्हाला पत्र दिलं गेलेलं नाही. आम्हाला फक्त सांगण्यात येतं आहे की आम्ही त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे. मग कारवाई केलेली आहे तर आमच्याजवळ त्या संबंधित प्रूफ तर पाहिजे, त्या संबंधित माहिती पत्रक तर हवे. त्या संबंधित आम्हाला कुठल्याही प्रकारची माहिती पत्रक दे दिलेले नाही आहे आणि नुसतं तोंडी आश्वासन सांगण्यात येते.
त्या अधिकाऱ्याचे नाव काय आहे?
त्या अधिकाऱ्यांचे नाव नारडा साहेब आहे, ते पी एस I आहे आपल्या ग्रामीण चोपडा शहर ग्रामीण पोलीस स्टेशनचे. तर त्यांच्यावरती कारवाई केलेली असं सांगण्यात येते इथून, परंतु अद्याप त्यांच्यावर कारवाईच झालेली नाही आहे. आणि आम्ही बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून अगोदर या घटनेची निंदा करतो, निषेध करतो की ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये जर ज्या पोलिसांना आपण जनतेचे संरक्षण साठी विश्वास ठेवतो, आपण जनतेचे रक्षक आहे असं म्हणतो आणि ते रक्षकच जर भक्षक झाले तर कसं होईल? म्हणून आम्ही मागणी करत आहे बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून की याच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे, अन्यथा आम्ही पुढील तीव्र आंदोलन करू.
की लैंगिक छळ झाल्याची तक्रार त्यांनी केलेली आहे आपल्याकडे.
ग्रामीण पोलीस स्टेशनला एक अल्पवयीन मुलगी पळवून नेल्याबद्दलची तक्रार प्राप्त झाली होती. त्याच्याबद्दल गुन्हा दाखल होता. मुलीचे जे नातेवाईक होते त्यांनी एक दोन तीन गावातल्याच एका भिल्ल भिल्ल समाजाचे त्या मुलावर संशय व्यक्त केला होता. त्यासाठी त्याला चौकशीला आणलं होतं. चौकशीला आणल्यानंतर जे ग्रामीण पोलीस स्टेशनला नेमणुकीला होते पोलीस उपनिरीक्षक नाहरडे, त्यांनी त्यांना मारहाण केली आणि काही आणखी अन्य प्रकारे छळ केला अशी तक्रार त्यांच्या नातेवाईकांनी नंतर केली मुलाच्या. त्याप्रमाणे आम्ही लगेच त्याची दखल घेतली.
काय प्रकार झाला ते मुलांना विचारपूस केली आणि लगेच त्याचा कसुरी अहवाल बनवून पोलीस अधीक्षक Jalgaon साहेब यांच्याकडे पाठवला. त्यावर त्यांनी एस पी साहेबांनी त्याची विभागीय चौ चौकशी करण्याचे आदेश दिले आहे. सुरुवातीला प्राथमिक चौकशी आणि त्यानंतर विभागीय चौकशी होत असते आणि सध्या त्याला निलंबन केलेलं आहे.
ते महिलाला सुद्धा शिवीगाळ करून मारहाण करण्यात आलेली त्यांच्याकडून.
महिलांना शिवीगाळ करण्याबद्दलची आम्ही एक प्राथमिक चौकशी केली तर तसं काही त्यांनी सांगितलेलं नव्हतं. आता जर सांगत असतील तर त्या पद्धतीनं अजून ती पण चौकशी करण्यात येईल.
साहेब, आपले शहर पोलीस स्टेशनचे जे साहेब आहेत ते बारामती ॲग्रोवर जाऊन त्यांना धमकी दिली होती, पवार साहेब करून आहेत.
ही गोष्ट तर आता आमच्यापर्यंत आली नाही, तुमच्या माध्यमातून आम्हाला समजते. आम्ही काय आहे ती पण चौकशी करू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.